नवरात्रीतले नऊ दिवसांचे देवीचे नैवेद्य काय असतात बरं? सांगते ऐका. पहिला दिवस शैलपुत्री देवीचा. शैलपुत्री देवीला शुद्ध तुपात तयार झालेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. दुसरा दिवस ब्रह्मचारिणी देवीचा. तिला साखर आणि गूळ वापरून तयार केलेल्या गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. तिसरा दिवस चंद्रघंटा देवीचा. दूध आणि दुधापासून बनलेले पदार्थ. चौथा दिवस कुष्मांडा देवी. पुरी, मालपुवा यासारखे गोड पदार्थ. पाचवा दिवस स्कंदमाता. केळी, फळं. सहावा दिवस कात्यायनी देवी. मध. जे कुठले पदार्थ तयार करणार त्यात मध असावा. सातवा दिवस कालरात्री. गूळ आणि तिळाचे पदार्थ. आठवा दिवस महागौरी. नारळ आणि खडीसाखर अर्थात खोबरं आणि खडीसाखर यापासून तयार केलेले पदार्थ. नऊ सिद्धिदात्री देवी. तुपात तयार केलेला शिरा. मित्रांनो, या प्रकारे तुम्ही सुद्धा नवरात्रीमध्ये देवीच्या नैवेद्याची तयारी करू शकता. कमेंट बॉक्समध्ये आई जगदंबेचा उदो उदो लिहायला विसरू नका.